आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
धनगर समाजाच्या जालना येथील आरक्षण मोर्चासाठी लिंबागणेशकर रवाना. लिंबागणेश ग्रामपंचायतीचा ठराव, सकल मराठा समाजाचा ठाम पाठिंबा. बीड, दिनांक 24. जालना येथे धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोहाडे यांच्या नेतृत्वात गेल्या 8 दिवसांपासून धनगर समाजाला ST आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला सकल मराठा समाजासह विविध संघटनांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. सध्या धनगर समाज इतर मागासवर्गीय प्रवर्गात असून त्यांना भटक्या जमाती अंतर्गत 3.5% आरक्षणाचा लाभ आहे. मात्र धनगर बांधवांची ठाम मागणी आहे की त्यांना थेट ST प्रवर्गात सामावून घ्यावे, कारण त्यांच्या सामाजिक आर्थिक परिस्थितीनुसार हे आरक्षण अधिक न्याय्य ठरते. आज दिनांक 24 रोजी जालन्यात होणाऱ्या धनगर समाजाच्या इशारा मोर्चासाठी लिंबागणेश व पंचक्रोशीतील धनगर व मराठा बांधव मोठ्या संख्येने रवाना झाले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकातील प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून घोषणाबाजीच्या गजरात हा मोर्चा लिंबागणेशकरांनी प्रारंभ केला. यावेळी राजाभाऊ गिरे, अनंतकाका मुळे, बाळासाहेब मुळे, गणपत तागड, कृष्णा पितळे, महादेव धलपे, बाळू मुळे, रामदास मुळे, महादेव मुळे, गोवर्धन गिरे, नवनाथ मुळे, कोकाटे दाजी, बंकट लगास, आबा राहिंज आदी बांधव उत्स्फूर्तपणे सहभागी झाले.
गेल्या 17 सप्टेंबरपासून जालना येथे दीपक बोराडे हे धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही लिंबागणेश व लिंबागणेश पंचक्रोशीतून सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी निघालेलो आहोत.
धनगरांचं ST आरक्षणासाठी दीपक भाऊ बोराडे हे जालन्याला आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. 8 दिवसापासून आम्ही लिंबागणेशमधून त्यांना पाठिंबा देण्यासाठी पंचक्रोशीतून आम्ही जालन्याला चाललो. आमचं धनगराचं STचं अंमलबजावणी सरकारने करावी यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून तसंच जिल्ह्यातून सर्व समाज आज जालन्याच्या दिशेने निघालेला आहे. हे सरकारने लक्षात घेऊन दीपक भाऊ बोराडे यांना उपोषणाला बसलेल्या ठिकाणी सरकारने येऊन त्या ठिकाणी अंमलबजावणी करावी अशी आम्ही सरकारला विनंती करतो व आम्ही मोर्चासाठी निघालो आहोत.